राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
जागतिक योग दिन महायोग साधत आपली माती आपली माणसे संघटनेचा भव्य गुणगौरव व शालेय साहित्य वाटप, वृक्षारोप वाटपाचा भव्य सोहळा. आपली माती आपली माणसे पोलादपूर तालुक्यातील मुंबई तरुणांच्या संघटनेच्या माध्यमातून कापडे येथील वरदायिनी माध्यमिक विद्यालयाच्या भव्य प्रांगणात तालुक्यातील 1000 विद्यार्थ्यांना शालेय वस्तू व 2500 वृक्षारोप वाटप, 100 तरुणांना हेल्मेट वाटप तसेच अनमोल रत्नांचा सत्कार असा चौरंगी 5 तासाचा मॅरेथॉन कार्यक्रम. हजारो विद्यार्थी, शेकडो शिक्षण क्षेत्रात कार्यरत व शिक्षणप्रेमी त्यांची भरगच्च उपस्थिती राहिली. सदर कार्यक्रमाला संबोधित करताना संपूर्ण जगभर नावलौकिक मिळवलेला छावा चित्रपटाचे निर्माते व पोलादपूरचे भूमिपुत्र लक्ष्मण उतेकर यांनी विद्यार्थ्यांना शिवविचारांचे मार्गदर्शन करत युवकांना आपला गाव व आपला भाव जपण्याचे महत्त्व सांगितले. तर तालुक्याचे नेते चंद्रकांत कळंबे यांनी 1998ला युवक संघटना निर्माण झाली व सक्षमपणे 25 वर्ष कार्यरत राहिली. आता नवीन आव्हाने व नवीन समस्यांना सामोरे जात आपली माती आपली माणसे संघटनेच्या माध्यमातून यापुढे तालुक्याची धुरा सक्षमपणे या युवकांकडून सांभाळली जाईल असे स्पष्ट प्रतिपादन केले. लक्ष्मण उतेकर व चंद्रकांत कळंबे यांच्यासह यावेळी व्यासपीठावर रायगड शिक्षण प्रसारक मंडळ उपाध्यक्ष हनुमान जगताप, सिने अभिनेते हरिओम घाडगे, पोलादपूरचे भूमिपुत्र व गुहागर मुख्य अधिकारी स्वप्नील चव्हाण, तहसीलदार कपिल घोरपडे, महावितरण अधिकारी बाळू चोरमळे, पोलीस निरीक्षक आनंद रावडे, अन्य शासकीय अधिकारी यांच्यासह तालुक्यातील अनेक मान्यवर उपस्थित होते. संस्था संस्थापक राज पार्टे, अध्यक्ष निलेश कोळसकर, कार्याध्यक्ष संजय उतेकर यांच्यासह आपली माती आपली माणसं संघटनेचे सर्व कार्यकर्त्यांनी प्रचंड मेहनत घेऊन हा कार्यक्रम यशस्वीपणे संपन्न केला. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संभाजी पार्टे व गणेश केसरकर यांनी केले. ब्युरो रिपोर्ट, झंझावात न्यूज, संपादक सचिन मेहता, कापडे.
कारण काय, आपली ती समज की गोरा म्हणजे शेठ. पण आता ह्या कार्यक्रम बघून, हे सगळे पुरस्कार बघून हे वाटतंय की नाही, आपणच शेठ आहोत. इतके होतकरू विद्यार्थी पुढे येतात, इतके होतकरू शेतकरी पुढे येतात, सुशिक्षित शेतकरी. काही आता एक मध्ये कदम जो कॉन्व्हेंट स्कूलचा विद्यार्थी आहे, इकडे येऊन तो वेगवेगळ्या प्रकारचं फलोत्पादन करतोय, वेगवेगळे एक्सपेरिमेंट्स करतायत. आपल्या खोऱ्यातली पोरं कोणी, मागे मी आडवळच्या कार्यक्रमाला होतो, तिथे कळलं की तिथला एक मुलगा कुठेतरी ऑस्ट्रेलियामध्ये का कुठे विमानांच्या स्पेअर पार्ट्स बनवतो. त्याच्यामुळे किती सुंदर गोष्ट आहे की आपल्या भागातली मुलं आता एका वेगवेगळ्या पदावर, वेगवेगळ्या उंचीवर पोचण्याचा प्रयत्न करतात आणि पोचली देखील आहेत. याच्या आधी मी अजून 4-5 चित्रपट केले होते आणि भरपूरही केले होते, पण छावाला जी प्रसिद्धी मिळाली आणि तुम्हा सगळ्यांचं प्रेम मिळालं. मी जास्त कार्यक्रमांना गेलो नाही, मोजक्याच सत्कारांना गेलो आणि तिथेच गेलो जिथे आपली लोक आहेत. मोजून 3 का 4 सत्कार झाले. निमंत्रण भरपूर होती, पण गेले 3 महिने मी माझा फोन ऑफ करून ठेवलाय, त्याच्यामुळे मी कोणाच्या संपर्कातच नाही. पण ज्यांना मनापासून सत्कार करायचा आहे ते पोचतात आणि तेच पोचले आणि मीही तिथेच पोचलो. मला इथे जमलेल्या सर्व विद्यार्थ्यांना सांगायचं आहे की सर्वांना मला वाटते छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज हे वाचलं पाहिजे. जर तुम्हाला एक चांगली व्यक्तिमत्व म्हणून तुम्हाला एक छाप सोडायची असेल समाजावर, किंवा एक चांगला माणूस म्हणून काय असतं हे शिकायचं असेल तर छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज जितकं वाचाल तितकं कमी आहे. महाराजांची बुद्धिमत्ता, त्यांची कल्पकता, म्हणजे तुम्हाला मी सांगतोय, मी छावा केल्यापासून जितकं जितकं महाराजांवर वाचत चाललोय तितकं तितकं मला कळतंय की आपण किती भाग्यवान आहोत की ते छत्रपती शिवाजी महाराज किंवा ते छत्रपती संभाजी महाराज ज्यांच्यावर ऑक्सफोर्ड युनिव्हर्सिटीमध्ये उपक्रम आहे, जगभरातली लोक त्यांची रणनीती, त्यांची राज्यनीती शिकतायत, त्यांचे पाय लागलेल्या मातीमध्ये आपला जन्म झालाय, आपल्याला अभिमानाची गोष्ट आहे.
हे 25-25 वर्षापूर्वी पोलादपूर तालुका युवक संघटना काढली. तीही मुंबईचे आमचे आता राजूशेठ रंगे वगैरे ही सगळी मंडळी, आमचे रामशेठ सानवी, या सगळ्या मंडळी, आमचे बंधू रामभाऊ, या सगळ्यांनी ही जे आज आपली माती आपली संघटना करते, ही त्यावेळेला इथल्या गरिबांच्या मुलांची परिस्थिती अत्यंत बिकट होती. मग त्यांना कुठेतरी आधार मिळावा, त्यांना शिक्षण मिळालं. त्यावेळेला पालकांच्याकडे फी भरायला पैसे नव्हते, गणवेश घ्यायला पैसे नव्हते, साधी 100 पेज वही घ्यायला पैसे नव्हते. अशा वेळेला जे गरिबीतून मुंबईला गेले त्या सगळ्या कार्यकर्त्यांनी मुंबईमध्ये आपल्या मातीसाठी, आपल्या लोकांसाठी काहीतरी करावं म्हणून त्यावेळेला सुरुवात केली. त्याला 25 वर्ष झाली. त्यामधून आमच्यासारखे कार्यकर्ते समाजसेवक आहे आणि मग समाजसेवा करत असताना त्याला प्रशासकीय अधिकार हवे म्हणून लोकप्रतिनिधी आम्ही बनलो. आम्ही सरपंच झालो 3 वेळा, ते 2 वेळा 3 वेळा जिल्हा परिषद सदस्य झालो, जिल्हा परिषद उपाध्यक्ष झालो. हे संघटनेचं कार्य आहे. आणि मी आज या संघटनेला शुभेच्छा देत असताना जे या संघटनेमध्ये आजचे तरुण काम करतात, आता आम्ही तरुण नाही राहिलो, आमचं वय 56 चालू आहे. 25 वर्षापूर्वी आम्ही हेच करत होतो, पण त्यावेळच्या गरजा आणि आताच्या गरजा फरक आहे. त्यामुळे आताच्या तरुणांनी आमचा वारसा निश्चितपणे तो इथे पुढे चालू ठेवलेला आहे. त्याला 8 वर्ष पूर्ण होत आहेत आपली माती आपली माणसं संघटनेला. राज पार्टे आणि त्यांचे सगळे सहकारी, मी सगळ्यांची नावं घेत नाही, आज त्या संस्थेमध्ये असताना मग कोळेसकर असतील किंवा सगळेच, या सगळ्या मुंबईच्या चकरमान्याने जे आपल्या या मातीतून गरिबीतून गेलेले आहेत, ज्यांना एकेकाळी इथं शिक्षणाला फी नव्हती किंवा साधा गणवेश मिळत नव्हता, एकच ड्रेस संध्याकाळी सकाळी घालायचा, संध्याकाळी धुवायचा, तांब्यामध्ये निकारे टाकून पितळेच्या त्याची इस्त्री मारायची आणि पुन्हा सकाळी तो घालायचा. या अवस्थेतून गेलेले जे कार्यकर्ते मुंबईमध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये उन्नती केली, प्रगती केली, त्यांनी आपल्या मातीचं ऋण फेडण्यासाठी हा उपक्रम, स्तुत्य उपक्रम या ठिकाणी हाती घेतला. त्यातून अनेक समस्या ज्या आमच्या राजकीय लोकांच्याकडून कधीतरी दुर्लक्षित राहतात त्याच्यावरती लक्ष केंद्रित करून शक्य झालं तर त्यांच्याकडून सोडवतात, अशक्य झालं तर आमच्याकडून सोडवून घेतात. हे खऱ्या अर्थानं या संघटनेचं या ठिकाणी काम आहे.